Alka रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे दुधी भोपळ्याची भाजी. मी दुधी भोपळा घेतला एक, चण्याची डाळ, लसूण, हिरवी मिरची, याला आपण वाटून घ्यायचे. आपल्याला तेल टाकून घ्यायचे कडे, कढीपत्ता, थोडेसे जिरे, ठेचा वाटलेला. मिरची चांगली तळून घ्यायची. मिरची तळून झाल्यावर याच्यात आपल्याला दुधी भोपळा टाकायचा. धना पावडर, हळद, थोडी लाल मिरची पावडर. याच्यात आपल्याला चण्याची डाळ पण टाकायची. सगळं मिक्स केली. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. चणा दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही पण एक बार ट्राय करून बघा. लाल मिरची पावडर बिलकुल नाही टाकायची, कोथिंबीर टाकली. आणि आपल्याला याच्यात पाणी बिलकुल नाही टाकायचं, कारण हे दुधी भोपळ्याचं पाणी सुटतं. फक्त स्लोवर झाकण ठेवायचं, 10 मिनटं ठेवायची. भाजी बघूया आपण खोलून. भाजी आपली झाली, छान झाली. अशी बनवून घ्यायची. तुम्ही पण ट्राय करा, तुम्ही पण बनवून बघा. गॅस.